लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ दाजी आहेत, जे संत लहानुजी बाबांचे परमभक्त आहेत आणि पुलगावजवळील एक बोरगाव धांदे रोड आहे देवगावला जाणारा, त्या रोडवरती एक आष्टा रामपूर नावाचं त्यांचं गाव आहे. तिथून ते समर्थ लहानुजी बाबांच्या दर्शनाला येत असत. बाबांची महती त्यांनी ऐकलेली होती, लहानपणात सुद्धा जायचे आणि आज सुद्धा ते दर्शनाला येत असतात. तर दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा,
माझं नाव आहे रामचंद्र बाबलाजी कोंबे.
जोरान बोला थोडेसे.
माझं नाव आहे रामचंद्र बाबलाजी कोंबे, आष्टा रामपूर.
अच्छा, मूळचे राहणारे आष्टा रामपूरचेच आहे.
हं,
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये सिंत श्री संत लहानुजी महाराज यांचे जे काही अनुभव आले ते अनुभव थोडक्यात सांगा तुम्ही.
हं, हो. आम्ही आम्ही चार सोबती होतो मॅट्रिकला.
बरं बरं.
चार सोबती परीक्षा झाल्यावर निकाल समजायचा होता.
हो हो.
असेच बसलो एक दिवस आम्ही चर्चा करत, कुठं जायचं बा, एखाद्या ठिकाणी जाऊ आपण.
हां हां. ब बरं बरं
तर काही सो सोबत म सोबती म्हणत होते का आपण टाकरखेडला जाऊ बा लहानुजी बाबाच्या दर्शनाला.
बरं बरं. हो हो
मग आम्ही चारही जणं लहानुजी बाबाच्या दर्शनाला गेलो.
हो.
खूप पाणी होता वरतून.
बरं
देवस्थानचं मंदिराची एकच खोली बांधली होती.
बरं.
नंतर काय झालं का आमच्यापाशी काही टाकाले हे नव्हते तिथं गळे खोली पा.
अच्छा.
आम्ही एका घरी गेलो वैकीच्या वैकीच्या घरून एक फारी आणली टाकासाठी.
हां हां. हं, हो
ते घरवाल्याने इतके मिनतं केले आम्हाला जेवण करायच्या, काही जेवण करा बा.
हो. बरोबर.
आम्ही दोघंच जणं होतो तर जेवण काही केलं नाही, कारण दोन सोबती आमचे मंदिरात होते.
बरं बरं.
मग तिकून आलो, हातपाय धुतले आणि बाबाजी या दर्शनाला गेलो.
हं, हं. हो.
बाबाजीनं बाबाजी म्हणे, अरे लाईन्यात जेवायला भेटते रे म्हणे, पण लाज मोठी वाटते म्हणे.
हां. <laughs> बापरे, म्हणजे तुमच्या अंतःकरणातलं तात्काळ ओळखलं.
<laughs> हो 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 जेवायला भेटते पण लाज मोठी वाटते म्हणे.
हा बरं. हा
मग आम्ही दर्शन घेतलं घरी, म्हणजे पुन्हा जेवण केलं दर्शन घेतल्यावर आणि झोपलो रात्रभर.
हा हा. हो. असं असं.
मग ते सकाळच्या बारी उठलो, तोंडे गिंडे धुतले, लहानच होतो आम्ही तेव्हा.
हां. हो हो हो.
ते आत आथाची जे फारी होती ती नेऊन दिली ज्याच्या घरून आणली त्याच्या घरी.
हो हो बरं.
म्हणलं आता आपण गावाकडे चालली जाऊ बा, दर्शन घेऊ.
हम्म. हो.
आम्ही दोघा जणांनी दर्शन घेतलं.
हम्म.
बाबाजीपासून हे आमचा तिसऱ्या नंबरचा सोबती दर्शन घ्यायसाठी आला.
हम्म. हो.
बाबाजीने घेतली कुबडी, ते टाकली त्या पाठीवर जोरल्यानं, तर त्याले खांद्यापासून तर कमरीपर्यंत वय आला.
असं काय? हां. वळाला. बरं.
हो हो म्हणे भला कुचमून गेला, मला मारलंच बा.
हां हां.
आम्ही म्हणून त्याला अरे तुला प्रसाद दिला म्हणून.
प्रसाद दिला. हां.
हो, तो काही ऐकीच नाही.
बरं.
मग आम्ही गावाकडे गेलो सकाळ सकाळ.
हां.
बारा महिन्यानं त्याला नोकरीच लागली शिवाजीमध्ये.
नोकरी लागली का? <laughs> त्याच्यासाठी प्रसाद दिला होता तो बाबाजीनं.
<laughs> मग हो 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 त्यानं पाच सहा वर्ष.
असं काय? काय नाव आहे त्यांचं?
त्याचं नाव कंठू निळकंठराव कोंबे.
अच्छा.
हो, आम्ही कोंबे कोमीच आहे दोन चार सोबती.
हो हो हो. असं काय?
हां, मग त्यानं पाच सहा आहे ना, आहे ना, हयच आहे.
ते मग आता आहे नाही का निकट? आहे काय?
हां, मग त्या त्याला नोकरीतून काढून टाकला. जास्त शहाणा होता तो, त्याचाच भाऊ लावला पुन्हा त्याच जागेवर.
बरं बरं. हो काय? असं असं.
तो लागून तर रिटायर झाला, वारला.
हां हो.
हो, अशी झाली बाब गंमत.
असं काय? असं. बरं, आणखी काही प्रसंग तुम्हाला आठवते?
मग तर काही नाही बाबा, ते म्हणजे आम्ही लहानपणच होतो ना आमचे.
हां, तो तात्काळ प्रसंग आहे.
हो हो,
बरं, तिथल्या संस्था संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा इथल्या कोणत्या कोणत्या उत्सवाला जात असता तुम्ही?
राखी पोहोची.
राखीपोतीला जाता.
हो, आता त्या रोजी गेलो होतो, तुम्हाला फोन केला.
अजून? अच्छा, म्हणजे आठवण आली एखाद्या वेळेस तर बाबाजी बोलून घेते.
हो हो, जा राखी पोतीला बरेच लोक जातात आम्ही.
असं काय?
हो,
बरं, तुमच्या घरी शेतीवाडी वगैरे किती आहे?
शेती आहे माझी, पाच सहा एकर.
पावणे सहा एकर आहे. मुलं बाळं?
चार मुली आहे मला.
चार मुलीच आहे.
हो,
अच्छा, तर आता तुम्ही भिडीला मुलीच्याच घरी गेले होते.
मुलीच्याच घरी.
काय सरनेम आहे त्यांचं? जावं हां, दरणे, भिडीला राहतात.
धरणे धरणे
असं असं. तर तुम्ही टाकरखेड्यावरून दर्शन घेतलं आणि मुलीची आठवण आली तर तुम्ही चालले गेले.
तिथं तिथं गेलो,
हां, पण आज समन संत लहानुजी बाबांनी पुलगाव येथे योग आणला.
बोलावलं मुलाखत घ्यायसाठी.
हा, पुलगाव येथे योग आणला आणि फार सुंदर प्रसंग तुम्ही सांगितला की एका, कारण का वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एक वाक्य लिहिलं आहे त्या संदर्भात की तेरी मार में बर है, गाली में तेरी रंगत, असं एक वाक्य आहे.
हो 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 हो
तर त्या वाक्याप्रमाणेच तुमचे जे मित्र सोबत होते, एकच टपोरा पाठीवर टाकला तर त्याला <laughs> प्रसाद भेटला आणि सर्व्हिस लागली.
हो प्रसाद भेटला. हो हो
तर हे असे अनेक साक्षात्कार संत लहानुजी बाबांचे आपण बघत आहोत.
हो हो
तुम्ही प्रत्यक्ष दर्शनार्थी आहेत.
हो
लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच आहे आहे की तुमच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत संत लहानुजी बाबांचा काय अधिकार होता हा पोहोचला पाहिजे बुवा, ह्या कारणास्तव आपली एक मुलाखत झाली आहे.
हो
आणि तुमच्या नजरेमधून सांगितलेलं आणखी चांगल्या रीतीनं ते स्पष्ट होते, पटते.
हो
म्हणून इतर व्यक्तींना सांगण्यापेक्षा ज्या व्यक्तींना प्रत्यक्ष साक्षात्कार घडले आहे, अनुभव साक्षात्कार आहे, त्या व्यक्तीच्या मुखातून इतरांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य सुरू आहे.
हा हो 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 हो
तुम्ही आता तिथे संस्थानला गेले असता पाहिलं असेल की लहानू प्रसादालय नावाचं एक बोर्ड लागलेला आहे.
हो
मोठं भव्य दिव्य प्रसादालय तिथे होणार आहे. पूर्वीचं प्रसादालय ते पाडण्यात आलं.
हो हो हो
अगदी काही दिवसामध्येच आता पायाभरणीचं काम म्हणजे पायवा जो आहे तो सुरू होणार आहे.
हो सुरू झालं.
बांधकाम पहिलाच टप्पा जवळपास अठ्ठावन्न ते साठ लाखाचा पायाचा टप्पा आहे तिथला. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लहानू भक्तांना असं एक आवाहन करत असतो की आपण संस्थांच्या ज्या शाश्वत योजना आहे, अन्नदान आहे, गोसेवा आहे, गुरुदक्षिणा आहे, या योजनेला जसा आपण प्रतिसाद दिला, सहकार्य केलं, त्याच पद्धतीनं आपण लहानू प्रसादालय नावाची एक जे भव्य मज भव्य दिव्य दोन मजली इमारतीचं बांधकाम संस्थांना हाती घेतलं आहे, तर त्याकरता सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथं काही ना काही अर्पण केलं पाहिजे बा. हे आपलं कर्तव्य बनतं सगळ्या लहानू भक्तांचं. कारण का येणाऱ्या पिढीसाठी आपलेच भाऊ बांधव आहेत सगळे.
हो
संत कसे होते, संतांना कोणी जातीभेद नव्हता, काही नव्हता, संतांना सर्व विश्वची माझे घरं असं होतं. तर त्या पद्धतीनं आपण सहकार्य करायला पाहिजे असे एक आव्हान मी या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना करतो. आणि तुम्ही जे काही एक थोडक्यात का असे ना पण फार सुंदर अनुभव तुम्ही सांगितला, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.